नमस्कार, मी रंजना पाटील, ठाणे डेली न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी बातम्या बघण्यासाठी ठाणे डेली न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगर शहरातील पिस्तूल, चोपर, मिरची पावडर, धारदार शस्त्र दाखवणाऱ्या खंडणीखोरांना हिललाईन पोलिसांनी सराईत आरोपींना ठोकल्या बेड्या. चला तर पाहूया ठाणे डेली न्यूज, हमेशा एक पाऊल पुढे.
हिललाईन पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, रेकॉर्डवरील गुन्हेगार युवराज पवार, राहुल गायकवाड आणि त्यांची टीम ही दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस रोजी एका इसमाला हत्याराचा धाक दाखवून त्याला पूर्ववैमनस्यातून मारहाण केलेली आहे. त्यानंतर त्यांनी परत दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी महेश पानटपरी, नेताजी चौक या ठिकाणी हत्याराचा पिस्टलचा धाक दाखवून आ- आ- त्या ठिकाणी त्यांनी खंडणी पाच हजार रुपये खंडणी दर महिन्याला देण्याबाबत अ, अ, हे केलेलं आहे, गुन्हा केलेला आहे. सदर गुन्ह्यानंतर सदर आरोपी हे हिललाईन पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सतत गुन्हे करत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर सदर आरोपितांना पकडण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आलेले आहे. सदर विशेष पथक तयार केल्यानंतर अठ्ठावीस तारखेला रात्र साडेचार पाच वाजण्याच्या दरम्यान सदर आरोपी युवराज पवार, राहुल गायकवाड आणि त्यांचे इतर सदस्य हे अ, नेवाळी भागामध्ये अ, ज् ज्वेलर्स दुकानावरती दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये येणार असल्याची बातमी खास बातमीदार यांच्या मार्फत मिळाल्यानंतर सदर ठिकाणी पोलीस ठाण्यामध्ये विशेष पथक निर्माण केलेले पी एस आय मालकर साहेब, त्यानंतर डी बी स्टाफचे अ, पोलीस अ, हवालदार गायकवाड, एस आय गायकवाड, त्यानंतर अ, घाडगे, पोलीस नाईक घाडगे, पगारे पोलीस शिपाई, अ, हवालदार वसावे, अ, पोलीस शिपाई अवसार आणि अ, तपास पथकात काम करणारे बंगारा वगैरे असे सर्व लोक टीम त्या ठिकाणी गेली. त्या ठिकाणी ते लोक ज्या आ- आम्हाला माहिती मिळालेल्या ठिकाणी बातमीदाराने दिलेल्या माहितीप्रमाणे सदर आरोपी यांना जागीच पोलीस पथकाने अ, आ- त्या ठिकाणी त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या अंग झडतीमध्ये त्यांच्याकडे पिस्टल, त्यांना मॅगझिन, जिवंत काडतूस, हत हत्यारामध्ये त्यांच्याकडे चॉपर असे, नंतर अ, दरोडा करण्यासाठी अ, मिरचीची पूड, वायर, रस्सी असे साहित्य मिळून आले. सदर आरोपीच्या पकडल्यानंतर काही दोन आरोपी अंधाराचा फायदा घेऊन त्या ठिकाणी पळून गेले. त्या आरोपींचा लगेच पोलीस पथक यांनी पाठलाग करून त्या दोन आरोपींना देखील ताब्यात घेतलेला आहे. सदर आरोपीत यांना पोलीस ठाण्यामध्ये आणून त्यांच्याविरुद्ध खु- दरोड्याचा प्रयत्न बाबत अ, गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे नव्याण्णव ऑब्लिक चोवीस, बी एन एस कायदा तीनशे दहा कंसात चार, तीनशे दहा कंसात पाच, आर्म ॲक्ट आणि मुंबई पोलीस कायदा, महाराष्ट्र पोलीस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्हा दाखल केल्यानंतर सदर आरोपित यांची माननीय न्यायालयात नि- त्यांना वेळेवर हजर करून त्यांची पोलीस कस्टडी दिनांक तीन सात दोन तीन आठ दोन हजार चोवीसपर्यंत घेण्यात आलेली आहे. सदर आरोपी त्यांची पोलीस कस्टडी रिमांडमध्ये चौकशी तपास केला असता सदर आरोपी त्यांच्या विरुद्ध एकूण सत्तावीस गुन्हे ठाणे, पुणे, अ, भिवंडी, कल्याण अशा भागामध्ये दाखल असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. सदर आरोपीपैकी अ, आरोपी तीनशे सात खुनाचा प्रयत्न, त्यानंतर दरोडा, द- त्यानंतर रॉबरी अशा महत्त्वाच्या गुन्ह्यामध्ये सदर आरोपी हे फरार आहेत. संबंधित पोलीस स्टेशनला त्याबाबतची माहिती देण्यात आलेली आहे. सदर आरोपी त्यांच्या विरुद्ध दाखल गुन्ह्याची माहिती अधिक गोळा करीत आहोत. सदरपैकी आरोपी अ, युवराज पवार यास नारपोली पोलीस स्टेशन या ठिकाणी तडीपारची देखील कारवाई झालेली आहे. त्याचप्रमाणे राहुल विलास गायकवाड हा शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील आरोपी आहे. त्याच्याविरुद्ध एम पी डी ए सारखा अ, स्थानबद्धतेचा सुद्धा आदेश अ, त्यांनी बजावणी झालेली आहे आणि ती त्यांनी पूर्ण केलेली आहे. तो स्थानबद्धतेमधून आता बाहेर आलेला आहे. त्यानंतर त्यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनला देखील रॉबरी सारखा गुन्हा केलेला आहे, त्याच्यामध्ये तो फरार आहे. बाकी अ, भोसरी पोलीस स्टेशनला तीनशे पंच्याण्णव.
अ, दरोडा असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे सदर आरोपी त्यांच्या विरुद्ध अ, आहेत आणि सदर आरोपी अ, यांना पकडून अ, हिललाईन पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि अधिकारी यांनी अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे आणि या आरोपींमुळे मोठ्या प्रमाणात गुन्ह्याची उकल ही होणार आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे. तपास ए पी I Padwal हे करत आहेत.